त्यांचं हे करून तुम्ही आनंद या शिक्षणाचा आनंद घ्या आणि जे आमच्या मुलांना मिळालं नाही ते तुम्हाला मिळावं या अपेक्षा करून तुम्हाला आजच्या अशा पहिल्या दिवसाची शुभेच्छा देतो.
तशी ते एकात्मता तुम्ही म्हणजे तुम्ही निर्माण करायचे आणि प्रत्येक भागामध्ये आठवतं की बाबा मी तुम्ही जसं ह्या बेंचवर बसलाय तसं मी बेंचवर बसल्यासारखं वाटतं मला. आणि असं वाटतं की बाबा मला जे शिकायचं होतं, मा मी जी परिस्थिती माझ्यावर आली की बाबा शिक्षण घेण्याची इच्छा असून सुद्धा मला शिकायला मिळालं नाही, म्हणून मी आज तुम्हाला भेटायला आले. पण असं वाटतं की तुम्ही कोणत्याही गोष्टी न डगमगता न ही करता तुम्ही स्वतः शिकावं, काहीतरी करून दाखवावं आणि चव्हाण सरांचं नाव महत्त्वाचं तुम्ही मोठं करावं. कारण का माहिती आहे का, तुमचे गुरु म्हणून ते खूप तुम्हाला त्यांनी मदत केली, तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण व्हायसाठी तुम्हाला ते प्रयत्न करायला लागले, तर त्यांचं तुम्ही काहीतरी ऋण ठेवा आणि तुम्ही स्वतः काहीतरी घडवून दाखवा, हीच माझी अपेक्षा आहे बरं का.